ठेवा कारण की राज्यामध्ये बारा तारखेपासून जवळपास मध्ये बारा पासून वीस पर्यंत राज्यात मध्ये हा पाऊस मान्सून पूर्व असणार आहे म्हणून हे लक्षात यायचं आणि राज्यातल्या परत एक शेतकऱ्याला येतो की राज्यामध्ये आणखी सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यासाठी आनंदाची बातमी मान्सून बारा मेला दस्तक देणार आहे अंदमान बेटावत दस्तक म्हणजे दे धडक देणार आहे म्हणजे दे अंदमानात बेटावत दाखल होणार आहे म्हणजे यावर्षी जवळपास आठ दहा दिवस लवकरच येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आहे पण राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर वीस एकोणीस वी एकोणीस मे पर्यंत तिथंच स्थिरावलेलं राहील परंतु स्थिरावलेलं राहत असताना तुम्हाला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर एकवीस मेपासून परत राज्यात मान्सून परत सक्रिय होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणजे एक यक, एकवीस मेपासून अंदमान बेटावर परत मान्सून सक्रिय होईल त्याच्यानंतर वेळेप्रमाणे जून महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्राकडे दाखल होणार आहे म्हणून हे खास करून आनंदाची बातमी म्हणजे सांगायचं जशी वेळ वाट बघावं लागते म्हणजे तशी काही यावर्षी वाट बघण्याची गरज नाही बारा मेलामध्ये म्हणजे उद्याच्याला दस्तक देणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात पण राज्यामध्ये मात्र अकरा मेपासून ते वीस मे पर्यंत दररोज भाग बदलात पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आहे ज्यांची हळद असेल ज्यांचा कांदा असेल तुम्ही काय करायचा काढून झाकण्याची तयारी ठेवा आणि ज्यांच्या ऊसा आवल्या शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची बातमी कारण की राज्यामध्ये काय झालं की यावर्षी पा ऊसासाठी पाणी कमी पडत आहे म्हणून सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी की ऊसाला तुमचे दोन पाणी वाचतील असा पाऊस पडणार आहे ऊसाच्या सऱ्यामध्ये पाणी साचल असा पाऊस पडणार आहे म्हणून हा आनंद लक्षात येतो म्हणजे खास करून ही ऊस शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणून लक्षात येतं पण हळद आणि कांदा शेतकऱ्यांना की विनंती की तुम्ही तुमचं जसे वेळ भेटेल तसा कांदा काढा कारण की राज्यामध्ये जवळपास तीस मेपर्यंत असा दररोज दोन दोन दिवस भाग बदलत बदलत आज या भागात उद्याच्या भागात पावसाचा पाऊस पडतच राहणार आहे ते मान्सूनपूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं बारा मेला जरी मा मान्सून दस्तक देणार असला तरी एकवीस मेला तिथून पूर्वपातवामध्ये परिस्थिती सुरळीत होत जाईल आणि एकवीस आणि जून महिन्यामध्ये मात्र आपल्या महाराष्ट्रात दाखल होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर अकरा मे म्हणजे उ अकरा मेपासून ते वीस मेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत मान्सून पूर्वाचा पाऊस पडणार आहे म्हणजे तो पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे प पडणार आहे आणि दररोज भाग बदलत पडणार आहे म्हणजे जवळपास वीस तारखेपर्यंत प्रत्येक गावाला दोन वेळेस तरी पाऊस येऊन जाणार आहे म्हणून अंदाज लक्षात येतात उसावाल्यासाठी खास महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितं की राज्यामध्ये ज्यांचे हळद असेल कांदा असेल तुम्ही काय करा की अकरा तारखेपर्यंत काढून झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये बारा तारखेपासून जवळपासमध्ये बारापासून वीसपर्यंत राज्यात भाग बदलत बदलत पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही मध्ये हा पाऊस मान्सून पूर्व असणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि राज्यातल्या परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यासाठी आनंदाची बातमी मान्सून बारा मेला दस्तक देणार आहे अंदमान बेटावत दस्तक म्हणजे धडक देणार आहे म्हणजे अंदमानात बेटावत दाखल होणार आहे म्हणजे यावर्षी जवळपास आठ दहा दिवस लवकरच येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित होतो की त्याच्यानंतर वीस एकोणीस वी एकोणीस मेपर्यंत तिथंच स्थिरावलेलं राहील परंतु स्थिरावलेलं राहत असताना तुम्हाला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर एकवीस मेपासून परत राज्यात मान्सून परत सक्रिय होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणजे एक एकवीस मेपासून अंदमान बेटावर परत मान्सून सक्रिय होईल त्याच्यानंतर वेळेप्रमाणे जून महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्राकडे दाखल होणार आहे म्हणून हे खास करून आनंदाची बातमी म्हणजे जशी वेळ वाट बघावं लागते म्हणजे तशी काही यावर्षी वाट बघण्याची गरज नाही बारा मेलामध्ये उद्याच्याला दस्तक देणारे म्हणून ही अंदाज लक्षात पण राज्यामध्ये मात्र अकरा मेपासून ते वीस मेपर्यंत दररोज भाग बदलात पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांची हळद असेल ज्यांचा कांदा असेल तुम्ही काय करता काढून झाकण्याची तयारी ठेवा आणि ज्यांच्या ऊसावाल्या शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची बातमी कारण की राज्यामध्ये काय झालं की यावर्षी पा ऊसासाठी पाणी कमी पडत आहे म्हणून सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी की ऊसाला तुमचे दोन पाणी वाचतील असा पाऊस पडणार आहे ऊसाच्या सऱ्यामध्ये पाणी साचल म्हणजे ही ऊस शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणून लक्षात यायचं पण हळद आणि कांदा शेतकऱ्यांना विनंती की तुम्ही तुमचं जसे वेळ भेटेल तसा कांदा काढा कारण की राज्यामध्ये जवळपास तीस मे पर्यंत असा दररोज दोन दोन दिवस भाग बदलत बदलत आज या भागात उद्या त्या भागात पावसाचा पाऊस पाुश पडतच राहणार आहे ते मान्सूनपूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं बारा मेला जरी मा मान्सून दस्तक देणार असला तरी एकवीस मेला तिथून पूर्वपदावामध्ये परिस्थिती सुरळीत होत जाईल आणि एकवीस आणि जून महिन्यामध्ये मात्र आपल्या महाराष्ट्रात दाखल होणार आहे म्हणून हे लक्षात येतात पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर अकरा मे म्हणजे उ अकरा मेपासून ते वीस मेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत मान्सून पूर्वाचा पाऊस पडणार आहे म्हणजे तो पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे प पडणार आहे आणि दररोज भाग बदलत पडणार आहे म्हणजे जवळपास वीस तारखेपर्यंत प्रत्येक गावाला दोन वेळेस तरी पाऊस येऊन जाणार आहे म्हणून अंदाज लक्षात येतो उसावाले महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये ज्यांचे हळद असेल कांदा असेल तुम्ही काय करा की अकरा तारखेपर्यंत काढून झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये बारा तारखेपासून जवळपास म्हणजे बारापासून वीसपर्यंत राज्यात भाग बदलत बदलत पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही मध्ये म्हणून हे लक्षात येतात मेला दस्तक देणार आहे अंदमान बेटावत दस्तकमध्ये धडक देणार आहे म्हणजे अंदमानात बेटावर दाखल होणार आहे म्हणजे यावर्षी जवळपास आठ दहा दिवस लवकरच येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर वीस एकोणीस वी एकोणीस मे पर्यंत तिथंच स्थिरावलेलं राहील परंतु स्थिरावलेलं राहत असताना तुम्हाला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर एकवीस मेपासून परत राज्यात मान्सून परत सक्रिय होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणजे एक यक, एकवीस मेपासून अंदमान बेटावर परत मान्सून सक्रिय होईल त्याच्यानंतर वेळेप्रमाणे जून महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्राकडे दाखल होणार आहे म्हणून हे खास करून आनंदाची बातमी म्हणजे वाट बघावं लागते म्हणजे तशी काही यावर्षी वाट बघण्याची गरज नाही बारा मेलामध्ये उद्या त्याला दस्तक देणारे म्हणून हे अंदाज लक्षात पण राज्यामध्ये मात्र अकरा मेपासून ते वीस मेपर्यंत दररोज भाग बदलात पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता ज्यांची हळद असेल ज्यांचा कांदा असेल तुम्ही काय करता काढून झाकण्याची तयारी ठेवा आणि ज्यांच्या ऊसाव्हाला शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची बातमी कारण की राज्यामध्ये काय झालं की यावर्षी पा ऊसासाठी पाणी कमी पडत आहे म्हणून सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी की ऊसाला तुमचे दोन पाणी वाचतील असा पाऊस पडणार आहे ऊसाच्या सऱ्यामध्ये पाणी साचल असा पाऊस पडणार आहे म्हणून हा आनंद लक्षात येतो म्हणजे खास करून ही ऊस शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणून लक्षात द्यायचा पण हळद आणि कांदा शेतकऱ्यांना विनंती की तुम्ही तुमचं जसे वेळ भेटेल तसा कांदा काढा कारण की राज्यामध्ये जवळपास तीस मेपर्यंत असा दररोज दोन दोन दिवस भाग बदलत बदलत आज या भागात उद्याच्या त्या भागात पावसाचा पाऊस पाुश पडतच राहणार आहे ते मान्सूनपूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं बारा मेला जरी मा मान्सून दस्तक देणार असला तरी एकवीस मेला तिथून पूर्वपातवामध्ये परिस्थिती सुरळीत होत जाईल आणि एकवीस जून महिन्यामध्ये मात्र आपल्या महाराष्ट्रात दाखल होणार आहे म्हणून हे लक्षात येतात पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर अकरा मे म्हणजे उ अकरा मेपासून ते वीस मेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत मान्सून पूर्वाचा पाऊस पडणार आहे म्हणजे तो पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण मराठवाडा सगळीकडे प पडणार आहे आणि दररोज भाग बदलत पडणार आहे म्हणजे जवळपास वीस तारखेपर्यंत प्रत्येक गावाला दोन वेळेस तरी पाऊस येऊन जाणार आहे म्हणून अंधाज लक्ष उसावाले महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये ज्यांचे हळद असेल कांदा असेल तुम्ही काय करा की अकरा तारखेपर्यंत काढून झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये बारा तारखेपासून जवळपासमध्ये बारापासून वीसपर्यंत राज्यात भाग बदलत बदलत पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही म्हणजे हा पाऊस मान्सूनपूर्व असणार आहे म्हणून हे लक्षात येतात आणि राज्यातल्या परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यासाठी आनंदाची बातमी मान्सून बारा मेला दस्तक देणार आहे अंदमान बेटाव दस्तक म्हणजे दे धडक देणार आहे म्हणजे दे अंदमानात बेटाव दाखल होणार आहे म्हणजे यावर्षी जवळपास आठ दहा दिवस येणार आहे म्हणून हा आनंद लक्षात घेतात पण राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर वीस एकोणीस वी एकोणीस मेपर्यंत तिथंच स्थिरावलेलं राहील परंतु स्थिरावलेलं राहत असताना तुम्हाला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर एकवीस मेपासून परत राज्यात मान्सून परत सक्रिय होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचे म्हणजे एक यक, एकवीस मेपासून अंदमान बेटा परत मान्सून सक्रिय होईल त्याच्यानंतर वेळेप्रमाणे जून महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्राकडे दाखल होणार आहे म्हणून हे खास करून आनंदाची बातमी म्हणजे आपल्याला वाट बघावं लागते म्हणजे तशी काही यावर्षी वाट बघण्याची गरज नाही बारा मेला मध्ये उद्याच्याला दस्तक देणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात पण राज्यामध्ये मात्र अकरा मे पासून ते वीस मे पर्यंत दररोज भाग बदलात पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता ज्यांची हळद असेल ज्यांचा कांदा असेल तुम्ही काय करता काढून झाकण्याची तयारी ठेवा आणि ज्यांच्या ऊसा आवल्या शेतकऱ्यासाठी से खूप आनंदाची बातमी कारण की राज्यामध्ये काय झालं की यावर्षी पा ऊसासाठी पाणी कमी पडत आहे म्हणून सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी की ऊसाला तुमचे दोन पाणी वाचतील असा पाऊस पडणार आहे ऊसाच्या सऱ्यामध्ये पाणी साचल असा पाऊस पडणार आहे म्हणून हा आनंद लक्षात येतो म्हणजे खास करून ही ऊस शेतकऱ्यासाठी से आनंदाची बातमी म्हणून लक्षात येतं पण हळद आणि कांदा शेतकऱ्यांना की विनंती की तुम्ही तुमचं जसे वेळ भेटेल तसा कांदा काढा कारण की राज्यामध्ये जो महाराष्ट्रात की राज्यामध्ये ज्यांची हळद असेल कांदा असेल तुम्ही काय करा की अकरा तारखेपर्यंत ता, काढून झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये बारा तारखेपासून जवळपासमध्ये बारापासून वीसपर्यंत राज्यात भाग बदलत बदलत पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही मध्ये हा पाऊस मान्सून पूर्व असणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि राज्यातल्या परत एक शेतकऱ्याला इच्छितो की राज्यामध्ये आणखी सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यासाठी आनंदाची बातमी मान्सून बारा मेला दस्तक देणार आहे अंदमान बेटावत दस्तक म्हणजे धडक देणार आहे म्हणजे अंदमानावर बेटावत दाखल होणार आहे म्हणजे यावर्षी जवळपास आठ दहा दिवस लवकरच येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर वीस एकोणीस वी एकोणीस मेपर्यंत तिथंच स्थिरावलेलं राहील परंतु स्थिरावलेला राहत असताना तुम्हाला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर एकवीस मे पासून परत राज्यात मान्सून परत सक्रिय होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणजे एकवीस मे पासून अंदमान बेटावर परत मान्सून सक्रिय होईल त्याच्यानंतर वेळेप्रमाणे जून महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्राकडे दाखल होणार आहे म्हणून हे खास करून आनंदाची बातमी म्हणजे सांगायला वाट बघावं लागते म्हणजे तशी काही यावर्षी वाट बघण्याची गरज नाही बारा मेला मध्ये उद्या त्याला दस्तक देणारे म्हणून ही अंदाज लक्षात पण राज्यामध्ये मात्र अकरा मेपासून ते वीस मेपर्यंत दररोज भाग बदलात पावसाळ्यासारखा पाऊस पडणारे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांची हळद असेल ज्यांचा कांदा असेल तुम्ही काय करता काढून झाकण्याची तयारी ठेवा आणि ज्यांच्या ऊसावाल्या शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची बातमी कारण की राज्यामध्ये काय झालं की यावर्षी पा ऊसासाठी पाणी कमी पडत आहे म्हणून सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी की ऊसाला तुमचे दोन पाणी वाचतील असा पाऊस पडणार आहे ऊसाच्या सऱ्यामध्ये पाणी साचल असा पाऊस पडणार आहे म्हणून हा आनंद लक्षात येतो म्हणजे खास करून ही ऊस शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणून लक्षात येतं पण हळद आणि कांदा शेतकऱ्यांना विनंती की तुम्ही तुमचं जसे वेळ भेटेल तसा कांदा काढा कारण की राज्यामध्ये जवळपास तीस मेपर्यंत असा दररोज दोन दोन दिवस भाग बदलत बदलत आज या भागात उद्याच्या भागात पावसाचा पाऊस पडतच राहणार आहे ते मान्सून पूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं आहे बारा मेला जरी मान्सून दस तारखे देणार असला तरी एकवीस मेला तिथून पूर्वपातवामध्ये परत महाराष्ट्रात काढून झाकून ठेवा कारण राज्या की राज्यामध्ये बारा तारखेपासून मध्ये बारापासून वीसपर्यंत राज्यात भाग बदलत बदलत पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मध्ये हा पाऊस मान्सून पूर्व असणार आहे म्हणून हे लक्षात येतात आणि राज्यातल्या परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यासाठी आनंदाची बातमी मान्सून बारा मेला दस्तक देणार आहे अंदमान बेटावत दस्तक म्हणजे धडक देणार आहे म्हणजे अंदमानात बेटावत दाखल होणार आहे म्हणजे यावर्षी जवळपास आठ दहा दिवस लवकरच येणार आहे म्हणून हा आनंद लक्षात येतो पण राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित होतो की त्याच्यानंतर वीस एकोणीस वी एकोणीस मेपर्यंत तिथंच स्थिरावलेलं राहील परंतु स्थिरावलेलं राहत असताना तुम्हाला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर एकवीस मेपासून परत राज्यात मान्सून परत सक्रिय होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणजे एक यक, एकवीस मेपासून अंदमान बेटावर परत मान्सून सक्रिय होईल त्याच्यानंतर वेळेप्रमाणे जून महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्राकडे दाखल होणार आहे म्हणून हे खास करून आनंदाची बातमी म्हणजे सांग जशी वेळ वाट बघावं लागते म्हणजे तशी काही यावर्षी वाट बघण्याची गरज नाही बारा मेला मध्ये उद्याच्याला दस्तक देणारे म्हणून ही अंदाज लक्षात पण राज्यामध्ये मात्र अकरा मेपासून ते वीस मेपर्यंत दररोज भाग बदलात पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता ज्यांची हळद असेल ज्यांचा कांदा असेल तुम्ही काय करता काढून झाकण्याची तयारी ठेवा आणि ज्यांच्या ऊसा शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची बातमी कारण की राज्यामध्ये काय झालं की यावर्षी पा ऊसासाठी पाणी कमी पडत आहे म्हणून सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी की ऊसाला तुमचे दोन पाणी वाचतील असा पाऊस पडणार आहे ऊसाच्या सऱ्यामध्ये पाणी साचल असा पाऊस पडणार आहे म्हणून हा आनंद लक्षात येता म्हणजे खास करून ही ऊस शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणून लक्षात द्यायचा पण हळद आणि कांदा शेतकऱ्यांना हे विनंती की तुम्ही तुमचं जसे वेळ भेटेल तसा कांदा काढा कारण की राज्यामध्ये जवळपास तीस मेपर्यंत असा दररोज दोन दोन दिवस भाग बदलत बदलत आज या भागात उद्याच्या या भागात पावसाचा पाऊस परतच राहणार आहे ते मान्सूनपूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं बारा मेला जरी मा मान्सून दस्तक देणार असला तरी एकवीस मेला तिथून पूर्वपदावामध्ये परिस्थिती सुरळीत होत जाईल आणि एकवीस आणि जून महिन्यामध्ये मात्र आपल्या महाराष्ट्रात दाखल होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर अकरा मे म्हणजे उ अकरा मेपासून ते वीस मेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत मान्सून पूर्वाचा पाऊस पडणार आहे म्हणजे तो पाऊस पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे प पडणार आहे आणि दररोज भाग बदलत पडणार आहे म्हणजे जवळपास वीस तारखेपर्यंत प्रत्येक गावाला दोन वेळेस तरी पाऊस येऊन जाणार आहे म्हणून हांदला येतात ऊसावाल्यासाठी खास महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये ज्यांचे हळद असेल कांदा असेल तुम्ही काय करा की अकरा तारखेपर्यंत काढून झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये बारा तारखेपासून जवळपासमध्ये बारापासून वीसपर्यंत राज्यात भाग बदलत बदलत पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही हा पाऊस मान्सूनपूर्व असणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि राज्यातल्या परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यासाठी आनंदाची बातमी मान्सून बारा मेला दस्तक देणार आहे अंदमान दस्तक म्हणजे दे धडक देणार आहे म्हणजे अंदमानावर बेटाव दाखल होणार आहे म्हणजे यावर्षी जवळपास आठ दहा दिवस लवकरच येणार आहे म्हणून हा आनंद लक्षात घ्या पण राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर वीस एकोणीस वी एकोणीस मेपर्यंत तिथंच स्थिरावलेलं राहील परंतु स्थिरावलेलं राहत असताना तुम्हाला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर एकवीस मेपासून परत राज्यात मान्सून परत सक्रिय होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणजे एक यक, एकवीस मेपासून अंदमान बेटा परत मान्सून सक्रिय होईल त्याच्यानंतर वेळेप्रमाणे जून महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्राकडे दाखल होणार आहे म्हणून हे खास करून आनंदाची बातमी म्हणजे सांग जशी वेळ वाट बघावं लागते म्हणजे तशी काही यावर्षी वाट बघण्याची गरज नाही बारा मेलामध्ये म्हणजे उद्याच्याला दस्तक दस देणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात पण राज्यामध्ये मात्र अकरा मेपासून ते वीस मेपर्यंत दररोज भाग बदलात पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता ज्यांची हळद असेल ज्यांचा कांदा असेल तुम्ही काय करायचा काढून झाकण्याची तयारी ठेवा आणि ज्यांच्या ऊसावाल्या शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची बातमी महाराष्ट्रात की राज्यामध्ये ज्यांची हळद असेल कांदा असेल तुम्ही काय करा की अकरा तारखेपर्यंत काढून झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये बारा तारखेपासून जवळपासमध्ये बारापासून वीसपर्यंत राज्यात भाग बदलत बदलत पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही म्हणजे हा पाऊस मान्सून पूर्व असणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि राज्यातल्या परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यासाठी आनंदाची बातमी मान्सून बारा मेला दस्तक देणार आहे अंदमान बेटावत दस्तक म्हणजे धडक देणार आहे म्हणजे अंदमानात बेटावर दाखल होणार आहे म्हणजे यावर्षी जवळपास आठ दहा दिवस लवकरच येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की